नमस्कार, प्रबुद्ध भारत या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्यासोबत बोलणार आहोत. शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीची युती जरी असली तरी संजय राऊत हे वारंवार म्हणत आहेत की महाविकास आघाडीचाच भाग ही वंचित बहुजन आघाडी आहे. आपण आज रेखाताईंसोबत बोलणार आहोत. ताईंची प्रतिक्रिया क्रा काय आहे? ताई, यावर तुम्ही काय बोलत बोलू इच्छिता?
महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीने आमंत्रित केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी त्या आघाडीचा भाग कसा काय होऊ शकते? त्यांनी आम्हाला आमंत्रित केलेलं नाही, त्यामुळे आज घटकेला आम्ही त्यांचा भाग असू शकत नाही. आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या मा तर्फे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, नेते राहुल गांधी यांना तीन वेगवेगळी पत्र पाठवण्यामध्ये आलेली आहेत. त्याच्यामध्ये ह्या आघाडीच्यासाठी एक तंटामुक्त जागा वाटपाचा फॉर्म्युला देण्यात आलेला आहे आणि आमचं ह्याच्यामध्ये आघाडीमध्ये येण्यामध्ये स्वारस्य आहे, हे देखील आम्ही त्याचा पुनरुच्चार देखील ह्या पत्रांमधून केलेला आहे. असं असताना आज महाराष्ट्रातल्या लोकांना कुठेतरी गोंधळात टाकण्याचा प्रयत्न होत आहे, कारण हे लोक विचारत आहेत यांना की वंचित बहुजन आघाडीला आमंत्रित का केलं जात नाही. आज परिस्थिती अशी आहे की जर का आपल्याला चोवीसला भाजपचा पराभव करायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये सहभाग सहभागी करून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
धन्यवाद ताई, आपण प्रबुद्ध भारत या चॅनलसोबत बोलल्याबद्दल.